हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. फक्त माझ्याकडून काल एकाही कमेंटला रिप्लाय आलेले नाही, त्यासाठी क्षमस्व. कारण जसं तुम्ही टायटल बघताय तसं मी आलेले आहे गावी. अचानकचा हा प्लॅन ठरलेला होता आणि काल एवढ्या सकाळी उठून आवरणं वगैरे हे ते तेवढ्यासाठीच होतं, कारण साडेदहाला आम्हाला घर सोडायचं होतं आणि साडेदहाला घरातून बाहेर पडणार, मग त्या हिशोबानं आम्हाला तेवढं आवरायचं होतं, तर कवर करायचं होतं, म्हणून मग थोडंसं लवकर उठलेले होते. बाकी पूजापाठ वगैरे झाला, तुमच्या खूप कमेंट आल्या. तर आता पूजापाठ वगैरे सगळं झाल्यानंतर मी बनवत होते स्वयंपाक. इकडे गावाकडे असल्यामुळं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, वेळेचा प्रॉब्लेम, त्यामुळे मला तुम्हाला व्हिडिओ मोठे देता आले नाहीत. कारण कमेंट होत्या ना की तो ताई एवढे छोटे नको का बनवू, मोठे बनव. तर इथं प्रॉब्लेम तोच आहे की नेटवर्क प्रॉब्लेम. त्यामुळे एक दोन दिवसातच तुम्हाला उद्यापासून जे व्हिडिओ आहे ते येतील आपले मोठे मोठे. कारण मी जसं म्हणलं की एकदम कमी वेळेसाठी मी आलेले आहे, जे काम आहे ते करायचं फक्त तेवढ्या हिशोबानं. तर मी सकाळी पहिला भात लावून वगैरे घेतलेला होता. देवाची वस्त्र कुठं धुते काय धुते ह्या मला कमेंट होत्या. तर हे बघा, आपलं वॉश बेसिन जे आहे मी त्याच्यामध्येच देवाचे वस्त्र धुते. मी कुठे कुठल्या मशीनला लावत नाही किंवा हाताने इतर तितर धुत नाही आहे, बेसिनमध्येच. कारण का सांगते मी, पा ते म्हणतात ना पावित्र्य जपलं गेलं पाहिजे.
आज ना किट्टूच्या डब्याला लेट झाला, कारण आर्यन पाठीमागनं जातोय म्हणलं आर्यन जाताना घेऊन जाईल, किंवा तुमचे दादा ना दादा कामावर जाताना जाता जाता डबा देतो म्हणले. कारण मी म्हणलं ना पूजा पाठला वगैरे लागलं की डब्यांना लेट होतोय, पण काही हरकत नाही. लाडू आणि नाश्ता करून गेले, आता मागणं दादा जाता जाता डबा देतात. आंबाड्याची भाजी बनवते की काय सुकी भाजी बनवू काय?
वाळली सुकी कर.
तर टायमिंग दाखवते, सात वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. वरती फुलं काढायला जायचं आहे. मी अजून तुम्हाला देवघराचंही दाखवलेलं नाही, कारण का मला अजून फुलं काढायची होती म्हणून. गेट लावलं नाही वेळ, हा पॅन तू बाहेर गेला बघ. तर पहिला आता चहा पिते, थोडंसं फ्रेश होते.
अगं जाऊ दे.
झोपेतनं उठलं की आत्याच्या घरी. तर खुश आहे गडी का खुश आहे उद्या तुम्हाला सांगेन मी. लय म्हणजे लय खुश आहे. मम्मीने काय सांगितले?
मम्मी ना
चहा सांडेल माझा.
चल.
भैयाला भैया येणार आहे का म्हणल्या.
हम्म हम्म येणार आहे ते नव्हे. चहा पिणार का? दात आली, दात कशी आली बघा, अशी कोणीतरी आहे ना ही केलं का. अरे दाखव असं कर, आ कर ना नीट. हे बघा त्या दाताला असे फट्टे आलेले आहेत बारीक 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 बारीक, पण दात आली नशीब, खूप दिवसातून दात आली. टेन्शन घेतलेलं होतं, डॉक्टरकडे नेऊन ते एक्सरे वगैरे काढून बघितलं, डॉक्टरांनी सांगितलं काय काळजी करू नका, यायला लागलेले आहेत ते. थोडंसं काही मुलांचं लेट असतं ना, पण त्याला खूपच लेट झाला ते म्हणतात ना. आणि मला हो सांगायचं राहिलं, मला ना आता अक्कल दाढ यायला लागल्या. सागर परवाले हसला, काय तुम्हाला एवढं वय झालं ना आता अक्कल यायला लागल्यात का म्हणायला. मला वरची ना इकडच्या साईडची ना दाढ शेवटची एकदम अशी एवढी दुखत होती ना दोन तीन दिवस, मला असं बोलताना खाताना वगैरे त्रास होत होता. मी तुम्हाला बोलेन बोलेन म्हणून राहिलं, तर ती दाढ मला अक्कल दाढ आता आल्या आणि शिवानीला पण आल्या. तो म्हणला तुमची वय झालं किती, तुम्हाला दाढा येतात कधी? तर असं कोणाकोणाचं आहे की आता बघा माझं रनिंग पस्तीस सुरू आहे, आता पस्तीसाव्या वर्षी मला इथं दाढ आलेली आहे. खालच्या दाढा आल्या, तुम्हाला सांगू वरच्या दाढा येताना जेवढा त्रास होत नाही तेवढा खालच्या दाढेला म्हणजे त्रास होतोय.
तुला कापाय समजत नाही थांब.
ए गप रे बाबा, एक एक बरी आहे मला ताप द्यायला, तुम्हाला लय समजतंय कापायचं.
मग आम्ही करून बसलोय सगळं.
काय करू बसलायस?
फुलं काढणं.
केलं पप्पानं,
हम्म वय.
मग कुणी केलं? <laughs> तू काय काय केलं ते तर सांग मला.
फुलं आणतोय मी, कापतोय.
हे घेऊ का? हे बघ, हे घेऊ.
हम्म. ए, खालनं तोडायचं का?
हा
ते तोड, ते दोन तोड.
नंतर कापत बसतो, उशीर झालाय मला.
हम्म.
हे बघ, हे घेऊ.
घे ना ना नाही
हे मला बऱ्याच ताई म्हणतात हा, शेजारागत विचारते.
ना ना.
हा
हे घे घे, खराब झाली.
गुलाबाची तिकडची घेऊ का?
घे घे. हम्म.
तिथे आहे ना पुढं. वाव, कसली गुलाब आहेत रे, ना दुखळा गुलाब झाली ती.
होय.
पाणी पडतंय गुलाबात. बाप रे, माझीच नजर लागायची या गुलाबांना. कसलं मस्त गुलाब आहे बघ ना.
हम्म.
आता हे दोन तीन दिवसात येतात, पण त्यात पाणी कसं साठते काय माहिती एवढं.
पावसाच.
तर पावसामुळे सध्या फुलांचा भर पण छान आहे, फुलं पण छान आहेत. आणि पाऊस तर पाहिजे की बाळा.
आणि पाऊस यायला लागलाय. देवपूजा करणार काय?
झाली की देवपूजा,
मग फुलं वाहणार आहे.
फुलं घातलेली नाहीत अजून.
हम्म, हम्म.
तुम्ही झोपल्याला वर कधी येऊ म्हणलं रे.
हम्म, हम्म. हम्म.
पाऊस पडल्यावर ना किचकिच पण तेवढीच होत्या. मस्त पडल्यात ना ते बघ
हम्म. दिसून आले.
असं ढग, ते काय म्हणतात ढग आल्यामुळे रे, ढग आल्यामुळे किरणाशी गेलेले.
हम्म.
तिला फुलं बघा किती आलेत.
भैया एक तुळस ना ती खाली पलीकडची ती छोट्या बाळाची मम्मी आहे ना, त्यांनी मागितले बरं का, त्यांना देऊन यायची.
कुठली? कोण कोण छोट्या बाळाची मम्मी?
पाठीमागच्या ताई रे, काय ते नाव रे, विराज, विराजच्या मम्मीला पाहिजे एक तुळस देऊन ये बरं का.
हम्म. हम्म.
तुझं तू उपस, तुझं तू देऊन ये. मस्त आहेत ना.
हम्म.
आरूची नजर नको लागायला.
माझी नजर लागत नाही.
मग माझी नजर लागते.
हम्म. आलाय फोन. आपल्या झाडांना मग काय आपण म्हणून फुलं येतात.
तर मी हे फुलं जे आहेत ना, ही फुलं वाहते मी इथं. बरेच जणी म्हणतात ना कशावर, मग कशावर ठेवते
ए ना ना ह्याच्यावर ठेवाय ना पिंडावर. आगे त्याच्यावरती ठेवतात वे.
मग असं काय येड्या भैया,
तुला माहित ना गबस.
मलाच माहित नाही.
वय मला माहिती कशी ठेवते त्यामध्ये त्या ह्याच्यात ठेवतात वे फुल.
देवपूजा माहिती आहे का आपल्याला? कोण केले हे? हे कोण इसकटलं तुला? का बेड आणलाय ना, आणलाय ना तुला बेड? हे कोण मात्र केलं सगळं?
भले मी आज गावी जाणार पण मला सगळा त्यांचा स्वयंपाक बनवून ठेवायचा होता सकाळ संध्याकाळचा. आणि जी आपली आंबाड्याची भाजी आहे ती दोन तीन दिवस राहते, त्यामुळे मी तिचं सिलेक्शन केलं. आंबाड्याची भाजी आहे ती केली, पहिला शिजवून घेतली व्यवस्थित, त्याच्यामध्ये शेंगदाणे, हरभरा आणि आंबाडा एवढं घालून दोन तीन शिट्ट्या दिल्या. आणि त्याच कुकरमध्ये पुन्हा तेल टाकून थोडंसं अद्रक खिसून टाकलं, टोमॅटो टाकलेला आहे, पुन्हा हरभऱ्याची डाळ आहे, शेंगदाणा आहे आणि भोपळा आहे, हे एकत्र शिजवून घेतलं. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक दोन तीन शिट्ट्या द्यायच्या. त्याच्यानंतर फक्त आपल्याला वरनं फोडणी द्यायची आहे, म्हणजे भोपळा जो आहे तो आपला तयार होतो. आंबाड्याची भाजीसुद्धा खूप कमी ज्यामध्ये मेहनतीमध्ये होते, जास्त दिवस टिकते. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं की घरातलं जेवण एक दोन टाईम करून ठेवलं तर बाकीचे एक दोन टाईम त्यांनी ॲडजस्ट इकडे तिकडे केलं काही नाही आहे, पण ते सकाळीच आपण जर जाताना व्यवस्थित नाही केलं तर पुन्हा मग त्या दिवसापासून त्यांचं बाहेरचं खाण्यापेक्षा हे बरं. मला ना लाल मिरच्या विचारण्यात आलेल्या, त्या कुठल्या रेसिपीसाठी मागवल्या, कुठल्या नाही. तुमच्या दादांना आगाऊपणा केला आहे, अर्धा किलो आणलेल्या आहेत, पाव किलो पण नाही, अर्धा किलो. आता त्या कधी संपायच्या आणि कधी काय व्हायचं मी तर सांगितलेलं नव्हतं. बाकी काल नारळाबद्दल बोलण्यात आलं, नारळ उलटा उलटा, तर नारळ उलटा नाही, तो नारळ सवसाच होता. प्रत्येक वेळेला हाच प्रॉब्लेम आहे की तो व्हिडिओमध्ये बऱ्याच जणींना उलटा दिसतो, पण ती शेंडीवर असलेलाच नारळ आहे. काही नारळ असे दिसायला असतात ना जे तुम्हाला दिसताना दिसतात की बाबा हा उलटा आहे.
चालली मी माझ्या माहेरी.
बारात बेंड बाजा आणू.
सगळ्यात खुश होणारा व्यक्ती तुमचे दादा,
ना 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 मी आता आता मी बोलणार होतो तीच शब्द हिनं बोलली.
सगळ्यात खुश होणारे तुमचे दादा, ज्यांच्या खुशीचा पारावरच नाहीये.
मी खरं सांगेन तुम्हाला, मी सगळ्यात आधी सांगेन काय, नवऱ्यानं किती पण माया करू, किती पण प्रेम करू, सगळ्या लेडीजचं सांगतो, माहेरला एक दिवसासाठी जाऊ ना तर एक तासासाठी जाऊ, परंतु का नाही असं माहेरला जाणार हा विचार ज्यावर डोक्यात येतो की नाही काय, तर त्यांच्या आनंदाला पारावारा राहत नाही.
त्याचे येऊन खायला लागला, तो आला खायला.
म्हणजे काय की जसं असं गगनात उडल्यासारखं वाटतं त्यांना. काय म्हणजे काय की नवऱ्यानं किती जीव लावला तरी मग आम्हाला कसं वाटतं माहिती का, तुला आम्ही जीव लावायचं काय, आणि यांनी माहेरला जाताना एवढं खुश होतात, म्हणजे आम्हाला जेलेसी तयार होते. तर खरं सांगेन तुम्हाला, कालच्या असा हे चाललंय ना, कालपासून
चहा पिण्याच्या नादात मी लक्ष दिलं नाही, जलोशी होत्या मग.
काय कालपासून असं चाललंय.
हॅलो हॅलो, हा बोल ना. दोन दिवस चालल्यात तरी पण त्या नवऱ्याच्या पोटात गोळे यायचं काय काम आहे का?
नाही काम नाही, गोळं यायचं काम नाही, खरं ते का जाण्याचा जो आनंद दाखवताय की नाही, काय जो हुरूप दाखवताय की नाही, त्यामुळं गोळं येते.
आता गोळच आलं ना आज. जळक जळक
तुम्ही जाताय म्हणून गोळं येत नाहीत काय, जावं माहेरला जावं माणसानं, तर ते जाण्याचं जे हुरूप असतो ना, किंवा ते दाखवून जे देताय ना तुम्ही, त्याच्यामुळं गोळं येतात.
आम्ही एवढं
मी म्हणते जावा की, खरं कसं जावा, आवरायचं आपलं जायचं सारखं मी माहेरलाच, मी माहेरलाच, मी आईकडे चालली, मी बाबाकडे चालली.
जळकापणा होतोय. बया पॅन्थरला घ्यात,
हा अरे खरं जा ना, खरं त्या नवऱ्याला का टॉर्चर?
ते टॉर्चर नाही, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही टॉर्चर करून घेताय जळून जळून जळून.
आता असं आहे म्हणजे एक तर नाही काडी लावायची काय, ते पेटला की मग म्हणायचं आम्ही कुठं काय केले
बरं असू दे, ठीक आहे. दोन दिवसातच येणार आहे, जास्त काय प्रोग्राम म्हणजे प्लॅन नाहीये, लगेच येणार आहे. असो एक सांगते, हे आयुष्यभराचं नातं आहे. चार दिवस माहेरला गेली, चार दिवस माहेरचं लोकांचं कौतुक केलं म्हणजे थोडीच परिणाम होणार आहे. सगळं सोडून सगळ्याला म्हणतात ना हे करून आलोय, मग कशाला उगाच आग लावून घ्यायची? बरोबर जाई ना? सगळ्याजणी सगळं सोडून परमनंट करून घेतलेलं असतंय.
नाही. कसं आहे, किती किती जरी झालं तरी नवरा बायकोशी बोलायला कधीच जिंकू शकत नाही काय.
झालं, सगळीकडे आपलीच बाजू.
हा नाही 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 कधीच जिंकू शकत नाही.
बाई जरी बाजू. ओके चला.
यांनी जरी काही केलं काय तरी तिथं नवऱ्याला काही सुद्धा म्हणजे तिच्यासारखं काही करायला जमणार नाही सगळ्याच बाबतीत.
हम्म
हा, घर सांभाळण्याच्या बाबतीत असो, सगळ्याचनी सांभाळण्या भांडण्याच्या बाबतीत असो काय, किंवा काय म्हणतात की राहू दे आता पुढचं काय बोलत नाही.
भांडायला.
ओके, चला तुम्ही व्यवस्थित जा, व्यवस्थित या.
ते असो.
दोन दिवस घराची माझ्या गैरहजेरीत जबाबदारी घ्या. आणि हो, मला पसारा काय करू नका. आणि उपकार करा देवाला, देवाला सकाळ संध्याकाळ एक दिवा लावून उपकार करा हिता आणि स्वामींना.
चला, बरं बरं ठीक, ओके.
फोटो काढून तिथं पाठवायचा, विश्वास नाही. फोटो काढायचा, मी दिवा लावलाय बघ, आणि मला पाठवायचा.
हां चल,
बरोबर सव्वा नऊ वाजले. सव्वा नऊ मध्ये झाड झटक झाले. आता भांडी आणि किचन आवरायचे राहिले आणि मशीन लावायचे राहिले. फरशी पुसू का कोणतरी घेऊन घ्या, चला पुसून.
पुसून जा ना. घे चाल विचाल, हे कशाला नाही काय.
रिअल
नाही नाही, आता मला सांग, मी कामावर चाललोय.
आल्यावर नंतर
हां हां आल्यानंतर म्हणजे संध्याकाळपत्र हाय असं फरशी ठेवायची का काम?
राहू तिकडं पडू दे.
हां,
आता का पुसतच नाही, आता पुसतच नाही.
आता मी संध्याकाळी येणार साडेसात आठ वाजणार मला यायला.
उद्या सकाळी पुसून जा,
उद्या सकाळी पण कामावर जायची गडबड.
तुमचं घर आहे, पुसा नाही तर बसा. दोन दिवस मी चालली, मला काय घेणं देणं नाही त्या परशीची, कारण मी काय राहणार नाही परशीत.
मग त्याच्यासाठी ना आता तू असेल तसं तुला वेळ आहे का नाही तर.
साडे दहाच्या आत मला बाहेर पडायचं आहे. अजून माझा आवरायचं आहे, किचन ओटा आवरायचा आहे, भांडी घासायची आहेत, मशीन लावायचं आहे, अजून ते एकाला खायला घालायचं राहिलंय. म्हणजे काय. आणि दादा कुठून तुम्हाला चांगलं दिसतो दादा सगळ्याच, आणि दादाला गुणाचा आहे, दादाला गुणाचा आहे. बघितलं ना आता. तर टायमिंग बघा किती वाजलेले आहेत, सव्वा दहा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. आणि हो, त्या ताईंनी माझे ड्रेस छान शिवून दिलेले आहेत, एकदम मस्त, खूप छान शिवलेले आहेत. त्या ताईंना पण खूप मनापासून आभारी. मला वाटतं की ह्या ड्रेसची कुणालाच कंप्लेंट नसणार आहे, छान शिवलेत, म्हणजे मला तरी छान वाटले. तर असं आता सव्वा दहा वाजलेले आहेत, आता पटकन बाहेर पडूया, कारण सांगते दोन तीन कामं आहेत अजून. आपल्यासोबत कोण येणार आहे, काय येणार आहे, शिवानी पोरं तर येणार आहेत, सागर मागणे येणार आहे, हा सगळा गोंधळ आहे. ज्याचा त्याचा जेव्हा तेव्हा अपडेट देईन. पण आता सोबत आणि पुढे जाऊन सांगलीमधून कोण आहे ना, मी ते पण शेअर करेन. शेरू इकडे,
माझी शेरडा शेरू या शेरू.
शेराला सांगितलं बसायचं म्हणा.
ए नीट बसायचं, उद्या जायचं नाही तर लक्ष करत बसायचं. बारकी दोन पिल्ले आहेत, तुम्हाला काय मागं घालून पोटात.
तर बघा, किट्टो आणि तुमचे दादा ते तर येणारच नाही आहेत. मी आणि आर्यन दोघंच चाललेलो आहोत. आणि शिवानी आणि शिवानीचे दोन पोरं. ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशीच फक्त सागर येणार आहे, बाकी तो पण त्याच्या कामासाठी थांबणार आहे. असं आमचं नियोजन आहे. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.